हा तुमचा दुकानदार आहे, तुमची कंपनी आहे. कंपनी म्हणजे ज्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवता. हा अभंग फार विचित्र आहे म्हणून तुम्हाला चांगल्या चांगल्या पद्धतीने समजून सांगतो. गडाला वर्गणी होते, तुम्ही ऐकताय, आकडे ऐकताय. तुमचा दृष्टिकोन वेगळा आहे आणि माझा दृष्टिकोन वेगळा आहे. तुम्ही आकडे ऐकले, काही खुश झाले, काही वाकडे झाले, बरोबर? तुम्हाला अजूनही माहिती नाही ते आकडे म्हणजे काय. हा तुमच्या बाजूचा समज आहे, तो तुम्हाला समजणं गरजेचं आहे. मी तुमच्याकडे हात करतो, माझा अंगठा कोणीकडे ते तुम्ही सांगा. तुमच्या बाजूने करतो, असा हात केला मी तुमच्याकडे. माझा अंगठा तुमच्या कोणत्या बाजूला येतो? बोला ना. उजव्या बाजूला. खरं आहे का खोटे? बोला ना. मी म्हणतो डाव्या बाजूला आहे. खरं आहे का खोटे आहे? माझ्या बाजूने बघितलं तर तो कुठे आहे? आणि तुमच्या दोन सत्य असतात का? सत्य एक असतं ना. विठ्ठला. तसं जीवनातल्या ज्या घटना आहेत ना, त्या कशा घ्यायच्या आहेत त्याच्यावर संतत्व आधारित आहे. तुम्ही आकडे पाहिले, हा दृष्टांत आहे. तुम्ही आकडे पाहिले, मी आकडे नाही पाहत. त्या जनतेने माझ्याकडे विश्वास ठेवला ते मी पाहतो. त्यांनी माझ्याकडे करोडो रुपये दिले, पैसे दिले. म्हणजे पैसे हा गौण भाग आहे, पण हा चुकीचा खर्च करणार नाही. हा विश्वास माझ्याकडे ठेवला, तो जो माझ्याकडचा विश्वास आहे त्याला वाढवायचंय का मारायचंय ते माझ्यावर आधारित. आणि तुम्ही एकदाच फक्त धोका देऊ शकता. एखाद्या दुकानदारावर विश्वास आहे की हा तेल चांगला देतो, आणि एक दिवशी जर खराब दिलं ना त्यांनी, तुम्ही आयुष्याकरता त्याच्या जीवनातून मेलात. आयुष्याकरता देव जवळ असणं म्हणजे काय? देवाचं प्रेम जवळ असणं म्हणजे देवाजवळ असणं. आणि देव जवळ आहेत, आणि त्या जवळ असणाऱ्या देवाचा जर तुम्ही विश्वासघात केला, आयुष्यातून उठला, तारणार सुद्धा कोण नाही तुम्हाला. तुम्हाला संत म्हणून मान आहेत, संत म्हणून विश्वास आहेत, इमानदार आहे म्हणून लोक तुमच्यावर विश्वास ठेवतात. मी असे अनेक गावं पाहिलेत नारळी सप्ताहामध्ये, एकदम गरीब माणसं आहेत आणि त्याच्याकडे गावाचे पैसे करोडो रुपये. आणि मी त्या माणसाकडे पाहतो, ती झोपडी पाहतो, अरे त्याला म्हणलं जमतंय तुला काय? म्हणतं गावाने दिला आपल्याला काय, पण एक रुपयामध्ये नुकसान होत नाही.
एक इथपर्यंत मी बोलतो तुम्हाला, जे श्रीमंत लोक आहेत त्यांचे खरंच विश्वासात पैसे देतात का? ते चोख व्यवहार करतात? अविश्वासू आहेत म्हणून ते लवकर श्रीमंत झाले. विश्वास मारला, पण लक्षात ठेवा, कागद आली पण जिवंत विश्वास मेल्यामुळं चेहऱ्यावर मृतपणा दिसतो, जिवंतपणा दिसत नाही. कारण की तुम्ही माणसं मारली, त्यांचा विश्वासघात केला, तो पैसा काही कामाचा नाही. तुम्हाला सुविधा देईल, प्रेम देणार नाही. आता पुढचा प्रश्न आहे, मुलाचं प्रेम पाहिजे का मुलाचा पैसा पाहिजे? एवढं कळलं की कीर्तन कळलं, हो, काय फार मोठं नाही. मुलाचं प्रेम पाहिजे, मित्राचं प्रेम पाहिजे, पत्नीचं प्रेम पाहिजे. इथं माणूस चुकतो, हा घात होतो. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, देव तयाजवळी असे, ज्याचा अनुभव समृद्ध आहे, देव आपलं हृदय ते साधूजवळ ठेवतो. म्हणून साधू जे जे बोलतो ते ते खरं होतं. मला एवढा चमत्कार वाटतो, मला तिसऱ्या पिढीमध्ये, भगवानगडाच्या तिसऱ्या पिढीमध्ये लोकांनी एवढा विश्वास ठेवावा, तो जपला भगवान बाबांनी म्हणून आमच्यापर्यंत आला. कोण विचारतोय तुम्हाला? गादीला मान आहे. म्हणून मी पहिल्यांदा सांगितलं, कपड्याच्या आत व्यक्ती सारखाच आहे, पुरुष सारखाच आहे, कपडे बदलले त्याचे. गादीचा माणूस म्हणलं की त्याची किंमत बदलली, अमक्या पदाचा माणूस म्हणले की किंमत बदलली. तो विश्वास सांभाळला गेला पाहिजे. आणि जर विश्वास सांभाळला ना, जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात पाप नाशे दरुक्षणे. जेवढे पापी लोक आहेत, नुसतं पाहिलं ना तुमचं पाप जळून जातो, इतकी पावर येते त्या व्यक्तीमध्ये. जगातली पहिली घटना आहे, डबल वाक्य सांगतो तुम्हाला, जगातली पहिली घटना आहे, एक डाकू रामायण लिहितो आणि तुमच्यासारखे साधू संत ऐकतात, सांगतात. लेखक असं जर घडलं आता, लेखक कोण आहे? तुरुंगातला माणूस, हत्यारा. आणि तो काय लिहितो? चांगलं कसं वागायचं. वाचाल का तुम्ही? हे तुम्ही अनुभवताय. लेखक एक डाकू आहे आणि ऐकणारे सगळे संत आहेत, सांगणारे संत आहेत. किती चमत्कार आहे. पण याचा अर्थ काय? फक्त नारदाला पाहिलं आणि पाप संपलं महाराज. पाप नाशे. आणि त्या वाल्मिकाचं भाग्य असं आहे, त्याचा विश्वास बसला. हा फार महत्वाचा विषय. डाकू येतो, त्याचा विश्वास बसला, तू हे कर, जीवनात मोठा होशील. मोठा झाला हो. आता तुम्हाला काय सांगायचं महाराज, रामाची मुलं ज्या वाल्मिकाकडे शिकायला आहेत याच्यापेक्षा अजून काय भाग्य पाहिजे? राम राम म्हणून ज्यांनी तपश्चर्या केली ज्या वाल्मिकांनी, त्याच वाल्मिकाच्या आश्रमामध्ये लव आणि कुश रामाची पोरं वाढतात, याला म्हणतात भाग्य महाराज. विठ्ठल विठ्ठल.
पाप नाशे, एकदा पाहिलं बदलला माणूस. पाप नाशे दर्शने. काय होतं त्या नारदाकडे? भगवंताचा विश्वास होता, भगवंताचं प्रेम होतं. देवतया देव जवळ असतं म्हणजे विश्वास जवळच आहे. आता काही लोक म्हणतात हा शास्त्रीच्या जवळच आहे. जवळच आहे म्हणजे विश्वासातला आहे. जवळच आहे म्हणजे एकदम काही जेवायला खावायला एका ताटात बसतो असं नाही ना. नाही, जवळचा माणूस आहे, याला सांगा याचा ऐकतात, जवळच. तसं देवाच्या जवळच आहे, देवाच्या विश्वासातला आहे. नाही अजून कळलं. देवाच्या विश्वासात येणं याला लय मोठं भाग्य लागतं महाराज. भाऊ आणि बाबासारखे संत आहेत ते. कोणाच्या विश्वासातले ते? देवाच्या विश्वासातले. त्यांनी सांगायचं ह्या गावचं रक्षण कर, ह्या गावचं उद्धार कर, खटनट यावे शुद्ध होऊन या, हे देव भक्तांनी सांगावं. मूढ पापी जैसे तैसे, जसे असतील तसे. पंढरपूरला येणारे किती व्हरायटी महाराज. आंघोळीला गेले की कपडे पळवतात. किती व्हरायटी, एक एक व्हरायटी. काय काय तर लोक बघितलेत मी. एक मी तर आता सांगू नाही कीर्तनामध्ये, पण ऐका आता. पंगत दिली एखाद्याने, एकाच पंक्तीला दोघ जण असतात. एकच पंगत दिला रे दोघ जण, मग तिथे दोन चमचे असतात. एक तिकडून नमस्कार करायला लावतो, एक इकडून नमस्कार करायला लावतो. याला कळत नाही कुणाची पंगत आणि त्याला कळत नाही कुणाची पंगत आहे. आणि चमचे दोघांना सांगतो तुमची पंगत आहे, पाणी सोडा. सोडलं यांनी पाणी, त्यांनी तिकडून पाणी सोडलं. झालं, दोघांची भेट होऊ द्यायची नाही. काम कुणाचं आहे? कार्यकर्ते. विठाला. ठीक आहे, एक पंक्तीचे पैसे जास्त मिळाले, विश्वास मिळावा. कळालं तुम्हाला? ज्या क्षेत्रामध्ये आपण आहोत त्याचा विश्वास मिळावा. हजारो करोडो रुपये ज्याचे आहेत त्याचा तुम्ही 10 रुपये ओढले आणि त्या विश्वकर्त्याचा विश्वास संपादन केलेला संपवून टाकलं. आणि एकदा देवाच्या मनातून तुम्ही उतरला ना महाराज, पुन्हा कैकेयीला प्रतिष्ठा नाही महाराज. एकदा कैकेयी विधवा झाली, भरत सोडून गेला, नवरा मेला, पुन्हा एका राम पुन्हा राजा झाला. 14 वर्षासाठी गेले, पण राम पुन्हा राजे झाले. कैकेयी पुन्हा सौभाग्यवती नाही झाली. कधी लक्षात, कैकेयी पुन्हा वाईट करायला जाल तुम्ही, पण संतत्वाला मुकाल तुम्ही, चांगल्यापणाला मुकाल, इमानदारीला मुकाल तुम्ही. ही किंमत फार मोठी महाराज. पाप नासे हे कोण का करायला होतं असं तिसऱ्या चरणात?
काम क्रोधा नाही.